तर मंडळी, हे जे आहे हे बॅग हाऊस जे आहे, मी तुम्हाला पाठीमागे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर त्यांचं हे गोडाऊन आहे. तर हे जे आहे ना, हे फक्त होलसेलरवाल्यांसाठी आहे. म्हणजे जे व्यावसायिक आहेत, ज्यांचे छोटे मोठे शॉप्स आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि रिटेलवाल्यांसाठी मी पाठीमागे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते चेक करा. त्याच्यामध्ये किमती वगैरे सगळं मी सांगितलेलं आहे. आणि हा फक्त आणि फक्त मी तुम्हाला ते गोडाऊन जे आहे ते दाखवण्यासाठी एक जस्ट हायलायटेड व्हिडिओ अगदी 2 मिनिटाचा बनवलं आहे. यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, प्लीज तो चेक करा. येणार आहेत. मग काय काय आहे म्हटलं तुम्ही? स्कूल बॅग,
स्कूल बॅग आहे, ट्रॅव्हलिंग बॅग आहे, लेडीज पर्स आहे, सगळ्या प्रकारचे इथं होलसेलमध्ये भेटेल तुम्हाला.
म्हणजे अगदी पेपर बॅगपासून ते लेदर बॅगपर्यंत सगळं आहे.
पासून ते लेदर बॅग इथं सगळी व्हरायटी एक एक लावलेली आहे हे असं गिफ्टिंगसाठी वगैरे.
तर मंडळी, फक्त हे गोडाऊन तुम्हाला मला दाखवायचं होतं म्हणून मी हा एक जस्ट हायलायटेड व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्हाला अगदी डिटेल्समध्ये मी पार्ट 1 अँड 2 असे 2 अपलोड केलेले आहेत. आता अजून एक पार्ट्स येणार आहे, तो 2-3 दिवसात येईलच, अपलोड होईल. आणि बाकीचे व्हिडिओ तर अपलोड होतच असतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला अगदी जस्ट हायलाईट कसा वाटला आणि ह्याची तुम्हाला माहिती मिळावी म्हणून मी थोडंसं म्हटलं की चला एक 2 मिनटाचा का होईना व्हिडिओ आपण करून अपलोड करूया. तर हे जे गोडाऊन आहे हे आहे गांधीनगर कोल्हापूर येथील. यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. धन्यवाद.